नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वतंत्रता दिवस आणि सर्वप्रथम स्वतंत्रता दिवसाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही चाललो श्रेयसच्या शाळेत आणि आमच्या ग्रामपंचायतीत, तर तिथे एक छोटंसं ब्लॉग बनवतो. तर चला जाऊया, आपल्या पहिल्यांदाच ग्रामपंचायतीतलं झेंडावंदन करू जात आहे मी. चला, आणि या दोघांका शाळेत सोडतलंय, ते पण नंतर थंयच येतात. चला जाऊया. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलो शाळा हडी नंबर एक मध्ये आणि शाळेत झेंडावंदनाची तयारी चालू आहे. बघूया, श्रेयस या वर्षीपासून या शाळेत हा काय काका, आणि शाळेत मॅडम झेंडावंदनाची तयारी करतात. मुला पण सगळी फुला वगैरे हे करतात, तयारी चालू आहे. हा चालू आहे. ही शाळा श्रेयसची या वर्षीपासून आणि माझी पहिली. आधी आम्ही या शाळेत शिकायचो. झेंडावंदनाची पूर्ण तयारी झाली आहे शाळेत आणि आता झेंडावंदनाक सुरुवात होईल.
महान चव्हाण आल्यात. मयुरी मंगेश गावकर. हो या साहेब
असं
या.
जा.
वहिदा शहनवाज शेख.
मानसी चव्हाण मॅडम आलत नाही वाटतं. बाईंचं झालंय.
इथे बघ
ओके, ठीक आहे, thank you. यानंतर आपला सांस्कृतिक कार्यक्रम.
मित्रांनो, इथे अजून एक मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम हा, तो झालं की आपण ग्रामपंचायतीत जायचं. मित्रांनो, शाळेतलो झेंडावंदनाचा कार्यक्रम झालो आणि आणि आत्ता आपण येलो आमच्या हडीगावची ग्रामपंचायतीत आणि आता ग्रामपंचायतीतलं झेंडावंदन असत. आपले गावचे सरपंच आहेत प्रकाशजी तोंडवळकर. सर, आता काय कार्यक्रम असतलो?
आता आपली त्या पहिलं ध्वजारोहण होईल आणि त्यानंतर मग प्रभात फेरी आणि पुन्हा इथे चहा पाणी होईल आणि त्यानंतर मुलांचा सत्कार होईल.
अच्छा अच्छा, ओके. म्हणजे जे स्पर्धा परीक्षेत पास झाले त्यामुळे.
स्पर्धा परीक्षेत ज्या ज्या मुलांनी प्रावीण्य मिळवलं आहे त्यांचा सत्कार होईल आणि तदनंतर रॅली होईल, मोटरसायकल रॅली आणि कार्यक्रमाची सांगता होईल.
अच्छा, ओके ओके. तर आता पहिला झेंडावंदन करूया.
ध्वजझेंडावंदन.
ओके, तर पहिला आता झेंडावंदन होईल. तर शाळेची मुलं पण आता इथे येली आहेत झेंडावंदन करूसाठी ग्रामपंचायत इथे.
परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ ध्वजानी आगे बढ़ेगा, आगे बढ़. जय हिंद. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्यास हार्दिक शुभेच्छा. आपल्या हस्ते ध्वजारोहण व्हावे ही विनंती.
काय नाही.
सलामी दो. एक साथ हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ राज्यगीत शुरू. वंदे जय जवान.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे.
यांच्यासाठी पुष्पचक्र वाहतील. मी सरपंच महोदयांना विनंती करतो की त्यांनी पुष्पचक्र व्हायचंय. यानंतर आजच्या या स्वातंत्र्य दिनी आपण तिरंगा प्रतिज्ञा घ्यायची आहे. त्यासाठी प्रतिज्ञा के लिए तयार. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. रोपणाचा कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी मान्यवरांनी आपण वृक्षारोपण स्थळी जायचं आहे.
कार्यक्रम आपल्या या गावचे सन्माननीय सरपंच महोदय यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. मी विनंती करतो सर्वांनी कृपया इकडे लक्ष द्या. गतवर्षी ज्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केले अशा विद्यार्थ्यांना सरपंच महोदय यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होतोय. सर्वप्रथम तन्वी विनोद मांजरेकर या विद्यार्थिनीने पुढे यावं आणि बक्षीस स्वीकारावं. यानंतर सौम्या महेश सुर्वे विनंती आहे की त्याने त्यांना ट्रॉफी प्रदान करावी.
तर एक सूचना आहे, एवढी लोक आणि मुलं आतमध्ये मावणार नाहीत म्हणून आपण हा कार्यक्रम बाहेर घेतला. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक शाळेतले, या शाळेतले मला वाटतं वीसच्या वरती मुलं आहेत प्रावीण्य मिळवलेली आहे. आता जे आपण प्रमाणपत्र आणि ट्रॉफी दिले आहे त्या आता त्या त्या शाळेत पाठवतो, कारण आपण किती वेळ दिसत राहणार. इथे जवळजवळ चाळीस मुलांचा बक्षीस समारंभ करीपर्यंत देईपर्यंत सत्कार करीपर्यंत उशीर होईल, तेव्हा बाकीचे त्या त्या शाळेमध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि यापुढच्या कार्यक्रमाचं सूत्र सूत्रसंचालन सर करतील.
यानंतर खाऊ वाटप होणार आहे. सर्वप्रथम मी आधी धन्यवाद देतो आमच्या ग्रामपंचायतीला की त्यांनी ग्रामपंचायत आणि त्यांचे सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ या सर्वांना धन्यवाद देतो की या वेळेला त्यांनी सर्व जे आमच्या हडी गावातील ज्या शाळांमधील यशस्वी मुलं आहेत त्यांना मोलाचं असं बक्षीस देऊन, प्रमाणपत्र देऊन त्यांच्या पाठीवर अगदी उत्कर्ष अशी अशी छाप मारलेली आहे. त्यांचं त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि यानंतर खाऊ वाटप होईल आणि त्यानंतर सर्वांना शुभेच्छा देत आहेत सन्माननीय सरपंच महोदय.
धन्यवाद. अठ्याहत्तर वया शिक्षक वर्ग, या एक नंबर शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित सर्व अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, तसेच उपस्थित प्रतिष्ठित सन्माननीय ग्रामस्थ, आपण सर्वांनी येऊन जो हा कार्यक्रमात सहभाग दिला त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. यापुढे होणाऱ्या कार्यक्रमात आपला असाच सहभाग लाभू दे अशी आपणास प्रार्थना करतो. आणि यानंतर खाऊचं वाटप होईल आणि त्यानंतर रॅली होईल. रॅली म्हणजे रॅली घेऊनच आपण प्रत्येकाने मार्गस्थ व्हायचंय. तर तोपर्यंत आपण सर्वांनी आस्वाद जे काय ग्रामपंचायतीने नाश्त्याची सोय केलेली आहे ते नाश्ता घ्यावा आणि कार्यक्रम थोडा आटोपता घेतला त्याबद्दल बाकीच्या मुलांना जे ट्रॉफी आणि प्रमाणपत्र वगैरे द्यायचं राहिले, कारण जागे अभावी आणि आपण जास्त वेळ तिथंच राहिला म्हणून कार्यक्रम थोडा आटोपता घेतला. मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो आणि यापुढील कार्यक्रमात आपण असंच सहभागी व्हा. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर खाऊ वाटप होईल.
तर मित्रांनो, यानंतर सगळ्यांना नाश्ता वाटप होईल आणि त्यानंतर एक रॅली होईल आणि त्यानंतर सगळे आपापल्या घरी जातील.
सर्व ग्रामस्थ मंडळींना विनंती आहे की त्यांनी कृपया ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये यावं.
कृपया इकडे लक्ष द्या, जागेवर उभे राहा. आता लवकरच रॅलीला सुरुवात होत आहे. इकडे लक्ष द्या. या आपल्या एक नंबर शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांना आम्ही ग्रामसेवक यांना विनंती करतो की त्यांनी एक छोटंसं पुष्प देऊन त्यांचा सत्कार करायचा. तसेच शाळा नंबर तीन मध्ये नवीनच नियुक्त झालेले आमचे आजगावकर यांना एक छोटंसं पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा. उपसरपंच, गावचे उपसरपंच लाड यांना विनंती करतो. कुडतडकर मॅडम यांचं स्वागत नंदा रावले करते.
इकडे या. नंतर राणे मॅडम यांचं स्वागत, कुबल मॅडम यांचं स्वागत कोण भावेश भावेश सुर्वे हे करतील. आणि कोण? तसेच राणे मॅडम यांचं स्वागत प्राची कदम प्राची मयेकर हा ते कदम प्राची मयेकर या करतील. हा? या ठिकाणी जे दोन नंबर शाळेत शाळेत शैक्षणिक क्षेत्रात प्रावीण्य मिळवलंय अशा मुलांची मी नाव घेतोय, त्यांनी यायचंय.
श्रेयस सचिन सचिन साडकर.
जा एक मिनिट. Trophy trophy
यानंतर जय भरत लाड.
ओके.
त्यानंतर मिठबावकर मॅडम यांच्या हस्ते जय भरत लाड. आणि त्यानंतर सुजल अनंत नारकर, सुजय नारकर भाऊंच्या हस्ते. भाऊवरची ट्रॉफी द्या. धन्यवाद. यानंतर रॅलीचा कार्यक्रम होणार आहे आणि या रॅलीच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
तर आता सगळ्या मुलांना वडापाव वाटप होईल. मित्रांनो आता एक छोटीशी बाईक रॅली होईल आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपेल. तर आता बाईक रॅलीला आले आहेत सगळेजण, चला बघूया. प्रकाश प्रकाश माका घे.
तर मित्रांनो, आज झेंडावंदनाचा कार्यक्रम आता सरला आहे. बाईक रॅली वगैरे झाली आणि आता आम्ही निघालो घरी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.